हॅलो, तुम्ही माझ्यासारखेच आहात का की जेवणात एकतरी रस्सा भाजी लागते आणि ती रस्सा भाजी जर अशी असेल झणझणीत चमचमीत तर मग विचारायलाच नको की पोट काय छान भरतं. तर आज अशीच रस्सा भाजी बनवलेली आहे, ती म्हणजे पाटोड्याचं समारं. चला तर मग रेसिपी बघूया. सर्वात आधी कढई घेतली, त्यात मी असं छान एक वाटी खोबरं घेतलंय, जे किसलेलं घेतलंय, तुम्ही कापाई घेऊ शकता, त्यांना त्याला छान भाजून घेतलं. खरपूस असं भाजायचं आहे. मग घ्यायचे आहे दोन कांदे मध्यम आकाराचे, त्यांना मी जाडसर कापून घेतला आहे, त्यालाही आपल्याला मंद आचेवर छान भाजून घ्यायचं आहे. आता कांदा भाजायला बराच वेळ लागतो, तोपर्यंत आपण पाटोडीचं पीठ तयार करून घेणार आहोत. तर मी घेतलेलं आहे डाळीचं पीठ, तिखट, मीठ, ओवा आणि टाकलेलं आहे तेल. आता छान एकजीव करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. गोळा जास्त घट्ट करायचा आहे, खूप सैल करायचा नाही आहे, त्यासाठी पाणी अगदी हळूहळू टाकायचं आहे, कारण गोळा जर सैल झाला तर आपल्याला त्याच्या पाटोड्या लाटता येणार नाही. तर अशा पद्धतीने असा घट्ट गोळा तयार करून घेतला. तेल लावून मी त्याला छान मळून घेतलेला आहे. तर बघा हा गोळा आता मी बाजूला ठेवणार आहे. इकडे आपले कांदे छान असे खरपूस भाजले गेलेले आहेत. तर आता या कांद्यांना मी अजून थोडं भाजून त्यांना एका ताटात काढून घेणार आहे. कांदे थोडे गार होण्यासाठी आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आहे. हे बघा कांदा, खोबरं आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि मी कांदा भाजतानाच त्यात लसूण टाकलेला होता. तर हे सर्व मी आता खलबत्त्यात कुटून घेणार आहे. यात मी थोडंसं भाजलेलं म्हणजे एकच चमचा भाजलेलं असं डाळीचं पीठ घेतलेलं आहे, ज्यामुळे आपल्या भाजीला असा घट्टपणा येणार आहे. तर छान कुटून घ्यायचं आहे. पाणी टाकून टाकून आपल्याला आपला मसाला तयार करून घ्यायचा आहे. बघा किती छान असा काळा मसाला तयार झालेला आहे. कुणा कुणाला आवडते बरं काळ्या मसाल्याची भाजी, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा मसाला आता साईडला काढून घ्यायचा आहे आणि आपल्याला आपल्या पुढच्या प्रोसेसला सुरुवात करायची आहे. आता आपण करणार आहोत फोडणी. तर यासाठी मी कढई ठेवलेली आहे गॅसवर, गरम करून घेतली, त्यात टाकलं आहे तेल, त्यात टाकलं मी जिरं. जिरं टाकल्यानंतर जो आपला मसाला तयार केलेला होता तो टाकून घ्यायचा आहे. आता हा मी मसाला यात काही पाणी न टाकता घेतलेला आहे. नंतर आपल्याला जो खलबत्त्याला लागलेला मसाला आहे तो पाण्याने धुवून आणि घ्यायचा आहे. तर बघा किती छान असं दिसतंय. यात मी तिखट टाकला आहे, काळा मसाला टाकलेला आहे, हळद टाकलेली आहे. आता आपल्याला आपलं तिखट, मीठ, काळा मसालाही थोडासा भाजून घ्यायचा आहे. सगळं छान झाल्यानंतर खलबत्ता धुतलेलं जे पाणी होतं मसाल्याचं ते मी यात घातलेलं आहे. आता याला थोडं शिजू द्यायचं आहे. जोपर्यंत किती शिजवायचं तर जोपर्यंत याच्यातून तेल बाहेर येत नाही मसाल्यातून तोपर्यंत आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. बघा किती छान असं आता तेल दिसत आलेलं आहे. सुंदर असा आपला मसाला तयार झालेला आहे. झणझणीत आणि तरी अशी दिसते छान. आता मी त्यात टाकलेलं आहे पाणी. पाणी साधारणतः दोन ग्लास मी टाकलेला आहे. त्यानंतर त्यात मीठ टाकलं चवीसाठी. मीठ टाकल्यानंतर आता आपल्याला आपला जो गोळा तयार केलेला होता पाटोडीचा त्याच्यापासून पाटोड्या लाटून घ्यायच्या आहेत. तर मी तेलावर पाटोड्या लाव-, लाटते आहे. तुम्ही पीठ लावूनही पाटोडी लाटू शकतात, पण पीठ लावून लाटलं की आपलं जे सारण असतं, जे रस्सा तयार केला आहे तो जास्त घट्ट होतो, म्हणून तेल लावून पाटोडी लाटायची. अशी छान बारीक पाटोडी लाटून घेतलेली आहे. आता मी पाटोड्या पाडून घेणार आहे. अशा पाटोड्या पाडलेल्या आहेत छान. आता सर्व पाटोडी तयार झालेली आहे आणि आपला रस्साही छान उकळलेला आहे. आता आपण तयार केलेल्या सर्वच पाटोड्या त्या टाकून घेणार आहोत. एक एक करून हळूहळू उकळत्या पाण्यातच आपल्याला पाटोड्या टाकायच्या आहे. छान उकळू द्यायचं आहे आणि उकळताना एक काळजी घ्यायची की खूप चाळायचं नाही, नाहीतर पाटोड्या तुटू शकतात आणि मग आपली भाजी दिसायला अशी छान नाही दिसणार. बघा किती छान पाटोड्या शिजल्या आहेत, त्याचा रंग बदलला म्हणजे पाटोड्या शिजल्या आहेत. आता पाटोड्या अगदी बारीक लाटलेल्या होत्या म्हणून पाटोड्या लवकर शिजल्या. बघा किती छान दिसते आपली पाटोडीची भाजी. कुणाकुणाला आवडली ही रेसिपी कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.